सर्व महिलांना वटपौर्णिमेसाठी उत्सुकता लागली असेल, मात्र या उत्साहाच्या भरात वटपौर्णिमेच्या पूजेत या तीन महत्त्वाच्या चुका चुकूनही आपल्या हातून घडू नये याची काळजी मात्र नक्की घ्यावी. याबद्दलच चला जाणून घेऊया आणि समजून घेऊया की कोणत्या चुका आपल्या हातून वटपौर्णिमेच्या पूजेत चुकूनही होऊ नयेत. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. ज्येष्ठ purnima ही vat purnima नावानेही ओळखली जाते. यंदा vat purnima एकवीस जून रोजी आहे. सुहासिनी महिला या दिवशी वडाच्या झाडाची मनोभावे पूजा करतात. वास्तविक पाहता वटसावित्रीचं व्रत हे तीन दिवसाचं व्रत असतं. ज्या महिलांना संपूर्ण तीन दिवस व्रत करणं शक्य नाही त्या महिलांनी केवळ वटपौर्णिमेच्या दिवशी विधिवत हे व्रत आचरावं असं शास्त्रात सांगण्यात आलंय. जन्मोजन्मी तोच पती मिळावा म्हणून वटपौर्णिमेच्या दिवशी सौभाग्यवती महिला वडाच्या झाडाची पूजा करतात. पतीवरील प्रेमापोटी यमाकडून आपल्या पतीचे प्राण परत आणणाऱ्या सावित्रीची कथा देखील या सणासाठी प्रसिद्ध आहे. या दिवशी महिला मोठ्या उत्साहानं वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालून आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं म्हणून प्रार्थना करतात. या दिवशी वट म्हणजे ब्रह्मसावित्रीची पूजा करायची असते. ही पूजा करताना महिलांकडून काही चुका अनावधानानं घडू शकतात. यासाठी काय काळजी घ्यावी तर वटसावित्री व्रताच्या दिवशी पूजा करताना कपडे आणि बांगड्यांच्या रंगांचे विशेष महत्त्व आहे. यासाठी शुभ रंगाचीच निवड आवर्जून करावी. वटसावित्री व्रताच्या दिवशी काळ्या किंवा निळ्या रंगाचे कपडे चुकूनही परिधान करू नये, कारण यामुळे अशुभ परिणाम मिळू शकतात. महिलांनी तर काळे किंवा निळे कपडे अजिबात घालून पूजा करू नये. हिंदू धर्मशास्त्रात सुद्धा पूजेच्या वेळी काळे कपडे घालण्यास मनाई केली गेली. या दिवशी लाल, हिरवा, पिवळा या रंगाच्या साड्या किंवा ड्रेस परिधान करावा. काळ्या बांगड्यासुद्धा चुकूनही या दिवशी परिधान करू नये. त्याचबरोबर वटपौर्णिमेच्या दिवशी पूजेदरम्यान संपूर्ण सफेद रंगाची साडी नेसणं सुद्धा टाळावं. त्यानंतरची दुसरी चूक जी आपल्या हातून होऊ नये ती म्हणजे पूजेचं साहित्य. वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा करण्यास घेतलेलं सर्व साहित्य स्वच्छ असावं. ताटातली फुलं असेल किंवा फळं असेल ती तजेलदार असावी. सुकलेली किंवा किडलेली फळं किंवा फुलं पूजेसाठी चुकूनही वापरू नये, कारण बऱ्याचदा असं होतं की वटपौर्णिमेच्या दिवशी घाई होऊ नये म्हणून आदल्याच दिवशी ही संपूर्ण तयारी केली जाते आणि त्या दरम्यान फळं किंवा फुलं ही कोमेजू शकतात. आदल्या दिवशी वटपौर्णिमेची तयारी केली तरी मात्र दुसऱ्या दिवशी पूजेचं साहित्य नक्की तपासून पाहावं. त्यानंतर तिसरी चूक जी आपल्या हातून घडू नये ती म्हणजे वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालताना.
वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालत असताना ती डावीकडून घालू नये. अनेकदा महिला डावीकडून प्रदक्षिणा घालतात. अशी प्रदक्षिणा शास्त्रानुसार ग्राह्य धरली जात नाही. त्याचबरोबर ब्रह्मसावित्रीची पूजा करत असताना पूजेचं ताट वडाच्या झाडापासून दूर ठेवावं. ताटात असलेल्या दिव्यामुळे एखाद्या महिलेच्या पदराला आग लागण्याची शक्यता असते आणि पूजा करत असताना आग लागल्यास पूजेचं महत्त्व राहत नाही. तर या संपूर्ण वस्तूंची काळजी वटपौर्णिमेच्या दिवशी पूजेमध्ये नक्की घ्यावी. आता वटपौर्णिमेची पूजा कशी करावी याचे बरेच व्हिडिओ आणि त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील, ते तुम्ही नक्की बघा. त्यात सविस्तर वडाच्या झाडाची पूजा विधी करून दाखवले. तरीसुद्धा वटपौर्णिमेची पूजा कशी करावी एकदा बघूयात. वटपौर्णिमेच्या दिवशी सौभाग्यवती महिलांनी पहाटे लवकर उठून स्नान करावे. स्नान केल्यानंतर वटपौर्णिमेच्या व्रताचा संकल्प करावा आणि नवीन वस्त्र किंवा पिवळ्या रंगाची साडी परिधान करावी. त्यानंतर आपला साज शृंगार करावा. त्यानंतर वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी ताट तयार करून घ्यावं. त्यात फुले, कापसाची पोत, अक्षता, हळदी, कुंकू, अगरबत्ती, पांढऱ्या दोऱ्याची रीर, मिठाई, आंबा, जांभळं, करवंद, फणस इत्यादी फळे ठेवावी. ही सर्व फळं उपलब्ध नसतील तर त्यापैकी कोणतंही एक फळ घ्यावं. शक्यतो आंबा ताटात ठेवावा. शुद्ध पाण्याचा तांब्या आणि निरांजन सोबत ठेवावं. सुरुवातीला वडाच्या झाडाला पाणी वाहावं. त्यानंतर हळदी, कुंकू, अक्षता, फुलं, कापसाची पोत व्हावी. त्यानंतर झाडाचं औक्षवण करावं. त्यानंतर पांढरा दोरा वडाला बांधून सात वेळा झाडाला प्रदक्षिणा घालावी. पतीच्या दीर्घायुष्यासाठी मनोभावे प्रार्थना करावी. त्यानंतर विवाहित स्त्रियांना सौभाग्याचं लेणं देऊन त्यांचा आशीर्वाद घ्यावा. तर अशा प्रकारे वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करावी. वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा कशी करावी या संबंधित संपूर्ण व्हिडिओ आणि त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील, ते तुम्ही नक्की बघा. त्यात सविस्तर वडाच्या झाडाची पूजा विधी करून दाखवले. पौराणिक कथेनुसार देवी सावित्रीनं पतीचे प्राण वाचवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. माता सावित्रीच्या भक्ती आणि पावित्र्यतेनं प्रसन्न होऊन यमराजानं वटवृक्षाखालीच पती सत्यवानाचे प्राण परत केले. यासोबतच वटवृक्षाची पूजा करणाऱ्या विवाहित महिलेचा पती अकाली मरणार नाही आणि दीर्घायुष्य जगेल असं वरदानही दिल्याचं मानलं जातं. म्हणून या व्रताच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते आणि या व्रताचं नाव देखील वटसावित्री आहे. तर वटपौर्णिमेच्या पूजेमध्ये या तीन चुका आपल्या हातून होऊ नये, ज्यात वटसावित्री व्रताच्या दिवशी पूजा करताना कपडे आणि बांगड्यांचा योग्य रंग, पूजेचं साहित्य आणि वडाच्या झाडाला प्रदक्षिणाबद्दल आपण समजून घेतलं. वटसावित्रीच्या व्रताच्या बाबतीत आणखी काही प्रश्न तुम्हाला पडले असतील तर कमेंटमध्ये विचारा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.